हा बघा, omsairam. मिनटं, यानी की टोटल 9.6 किलोमीटर आपण लगातार नॉनस्टॉप चाललेलो आहे इथे. दुम टाक टक टक दुम टाक दुम टाक टक टक दुम टाक दुम. मार मार उडी मार. स्पायडरमॅन स्पायडरमॅन <laughs> दिल. तर नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा NICE NIKHILच्या चॅनलमध्ये. आणि आता आपलं झालेलं आहे सकाळ, यानी की वाजलेले आहे 4. हे बघा, अंधारातच चालतो. 4 वाजलेले आहेत आणि पहिला पावटा पुढे गेला, खूप उशीर झाला आम्हाला, लेट झालं. तर आपण पण आता रप्पा रप टप्पा रप चालत आहे. तर भेटतो मग तुम्हाला डायरेक्ट पुढे. तर आता आपला पालखी मार्ग हा सुरू झालेला आहे. तिथून गाड्या जाणार त्या साईडने, हा पालखी मार्ग. हे बघा, चालू आहे, करंट चालू आहे. ते सेफली झालेलं गेलं खांब्याकडूनशी, टच ना झालं पाहिजे पण ऑलरेडी तिथे करंट चालू आहे. तर झोप इथे आत्ता पण आहे आपल्या डोळ्यामध्ये की असं रस्त्यावर असं तसं डुलत आहे मी, एवढी झोप आलेली आहे आम्हाला. पण झोपच कंप्लीट नाही होत आपली एवढे दिवसापासून, याचीचसाठी एडिटिंगच्याच चक्करमध्ये होत नाही आपलं. omsairam
Sainath Maharaj की
जय. नाही रे, डायरेक्ट डायरेक्ट जातो. थोडा थोडा दिस पण उगवत आहे आपला, थोडासा दिस उगवलेला आहे. हे बघा मित्रांनो, सामनेच आहे झाडावर बसलेला मोर.
तर आपलं हे देऊळ असायचं आपलं, तिथे आपण पाय पडायचं आणि तिथे नाश्ता असायचा. पण आता आपलं पुढं आहे. हे बघा, आम्ही पहिला इथे बसायची किती वर्षांनी नाश्ता करायला, पण आता आपण खूप लवकर निघतो 4 वाजता. ते थोडंसं जास्ती नाही, थोडंच पुढे सामने. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपल्या सामने आहे शेती. आपल्याला माहीत नाही कुठली आहे, आपण फक्त बनलो खायला, बनवणार आपली आई. हे बघा कोणती शेती आहे ती, तुम्हाला दाखवतो, तुम्ही नक्कीच सांगा कुठली आहे. आता फास्ट फास्ट चालत आहे, मी थांबू नाही शकत आहे, तर पाय जमवणार. तर आता आपण इथे बसलेलो आहे सर्व नाश्ता करायला. टेम्पो आला नाही येणार आहे आपला, आणि इथून मागून येत आहे आपला विनीत भाऊ. हा बघा, omsairam. तर चला आपण आता नाश्ता करूया, विश्रांत करूया, टेम्पो आल्यावर मग नाश्ता करू. तर आता तुम्ही पाहू शकता आम्ही किती किलोमीटर चाललो आहे. हा बघा, सिन्नरशी ते डायरेक्ट आपण आलेलो आहे इथे. आता 100 फोन आहे, 2 तास 12 मिनटं, यानी की टोटल 9.6 किलोमीटर आपण लगातार नॉनस्टॉप चाललेलो आहे इथे. हे बघा, तर आता आपला टाईम झाला इथून निघायचा, आणि तर आपण पुढे आलो. पुढे म्हणजे काम आता असं झालं की आपला टेम्पो आहे ना खूप उशिरात आला. जसं गेलेला पण झालेलं आहे, जेवणाच्या टायमाला मी तिथे बसलेलो, तिथे पण उशिरात आला. उशिरात आला ते इथे आमची वाट लागते, म्हणून आपल्याला चालायचं असते. रिलॅक्स करून इथं काही फायदा नाही, थोडं बसायचं 10-15 मिनटं आणि मग चालायचं. आता टेम्पो आला 15-20 मिनटं शायद लेट. आता 1 तास आपण मागे आहे, तर आपल्याला फास्ट फास्ट चालून कवर करायचं रस्ता, आणि काय दाखवणार सारखं असेल ते नक्कीच दाखवणार. आता आपण पुढे जाऊया, दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, तुम्हाला आज मी भेटवतो आमचे प्लास्टिकसोबत, यानी की वंश मेहर. ती आमचे ह्याच्यामध्ये आणि की टोटल आम्ही पदयात्रावाले 40-45 लोक आहेत. त्याच्यामधून फक्त हा एकटाच असा आहे जो बिन चपलाचा आणि बेअरफूट चालत आहे. तुम्ही पाहू शकता, हे बघा. तर आता त्यांना विचारूया त्यांना कसं वाटतंय आणि त्यांचं कितवं वर्ष आहे.
omsairam.
मी वंश मेहर. यो बॅरफूट चालवणं माझा पहिला वरीस आहे.
जोरान बोल थोडा.
बॅरफूट चालण्याचा माझा पहिला वरीस आहे. पहिले 2 दिवस तर असं वाटलं की चालेल, मी खूप चालेल. दुसऱ्या दिवशी दुपारी जसा ऊन आला, जे माझे पाय सुकले, चालायला तर जमतच नव्हतं.
ते तुमचं हां, ते तुमचं आता हे कितवं वर्ष आहे?
गिवअप करणार होतो. पहिलाच वरीस आहे म्हणजे बॅरफूटचा.
म्हणजे बेअरफूट ना? नाही, म्हणजे असं टोटल किती वर्ष तुम्ही आले शिर्डी?
आणि शिर्डीचे तिसरं वरीस आहे.
तिसरं वर्ष.
हां.
यानी की मी तुम्हाला बोलतो ना, बेअरफूट म्हणजे नाही नाही करता जर तुम्ही बेअरफूट पण ठाणापर्यंत पण पोचले ना, तर ते शिर्डी बरोबर झालेलं. का म्हणून चप्पल घालून एवढं पेन होते पाय, ते बेअरफूट बोलणं तर का खायचं काम नाही, इझी नाही बिना चपलाचं शिर्डीला जाणं. ते भेटतो तुम्हाला पुढे. omsairam.
omsairam.
तर आम्ही पहिला बघा या हॉटेलमध्ये थांबायची चाय प्यायला. त्या टायमाला हा आपला पालखी मार्ग रस्ता नव्हता, फक्त हायवे होता. नशीब बघा काय आपलं, तिथून येतो तो सामनेशी एक दुकान बंद होतं काकाचं, जस्ट काकाने दुकान उघडलेलं आहे. चांगलं नशीब आहे वाटते. आणि तुम्हाला काय बोलायचं आहे तुमचे शिर्डीच्या जर्नीच्या बद्दल? ब्राईटनेस वाढवतो. हां बोल.
माझा आता दुसरा वरीस आहे, खूप चांगलं वाटते.
तर इथे आपला आता पालखी मार्ग संपते. हे बघा मित्रांनो, जो गेल्या वर्षी मी तुम्हाला दाखवलेला हायवे याच्यावर चढूनशी तो अजून ना झालेला हा बघा. आणि ते दुकान होतं जिथे आम्ही थांबलेलो, अजून तो हायवे ना झाला.
आणि हे सर्व मी का सांगतो माहिती आहे तुम्हाला, ते मी तुम्हाला पुढे सांगतो. तर पूर्ण एकदा पालखी मार्ग झालेला आहे चालू. हा तर आता आपण रस्ता क्रॉस केलेला आहे, इथून आलो या साईडनी, या डायरेक्शन आलो. आणि आपण आता बसत आहे हॉटेलने छोटंसं थोडंसं विश्रांती करूया आपण. थांब घेतो. तर आता आपण इथे बसलो थम्सअप पियाला. जसं मी तुम्हाला पहिला बोललेलो की सांगायचं आहे ते पुढे सांगतो, तर आता तुम्हाला सांगतो. म्हणून तिथे गाडी आहे ना मागून येत होती, त्याच्यासाठी आता यो रोड क्रॉस केला. आता सांगतो मी तुम्हाला. मी जेव्हा तुम्हाला हे सांगतो ना की ई ब्रिज अशी तुटलेली आहे, अजून बनलं नाही, किंवा हे घर असं आहे तसं आहे, ते हे मी का सांगतो तुम्हाला? हा म्हणून जे लोक आहेत मला बघतात माझ्या गावामध्ये कुठून पण, ते मला सामनेशी ॲप्रिशिएट करतात की बोलते तू व्हिडिओमध्ये सर्व टाकतो, म्हणजे कुठे काम चालू आहे नाही आहे, आणि किती लोकांना त्याचा फायदा होतो, आणि किती लोक मला बोलतात तुझे व्हिडिओ करून पण थोडंसं नॉलेजसुद्धा भेटते. त्याच्यासाठी मी तुम्हाला हे सर्व हायवे दाखवतो. आणि किती लोक तरी यांनी चालत येत असतात ना, ते पण बोलतात की तुझे व्हिडिओ जरी आहे मी तिकडचे स्टे पण बघतो, जसे की आपण कुठे कुठे स्टेवर राहतो, यानी की जसं पडघा, खर्डी, ठाण्याला, तसं ते पण मला बोलतात की तुझा व्हिडिओ बघून आम्ही तिकडे अशा जागेवर बुकिंग करतो, म्हणजे जिथे चांगले चांगले स्टे असतात ना तिकडचं. त्याच्यासाठी मी स्टेचं ना आतमधलं पण तुम्हाला दाखवतो. तर आपला स्टे पण आलेला आहे, स्टे नाही सॉरी, नाश्ता करायचा. तर आता आपण पोहोचलेलो आहे नाश्त्याच्या ठिकाणावर. आम्ही इथे राहत का नाही याचं कारण हे आहे की इथे खूप पब्लिक येतो, तुम्ही टेम्पो बघू शकता, आणि अजून पालखी आहे.
तिथे मागे ती सामने हे बघा, जी सामने पालखी आहे ती शायदशी ते पण इथेच राहणार आहे. ते लोक का नाचत येतात म्हणजे जवळ आहे ना स्टे, त्याच्यासाठी ते इथेच राहणार. इथे कसं खूप लोक राहतात ना, त्यामुळे प्रॉब्लेम होते. सकाळी वॉशरूमला बोला या किंवा आंघोळ करायचं असेल, हातमुख धुवायचं असेल, खूप गचरी होते. का म्हणून इथे पण ना तेवढी जागा नाही. बघा एक पालखी ऑलरेडी आलेली आहेत, एक पालखीवाले. आम्ही ते तिथे लास्टला राहतो त्या साईडला. ॲक्च्युअलमध्ये ते राहायला जागा आहे ना फक्त 4 शायदशी 5 राहू शकत आहे. ऑलरेडी 4 टेम्पो बाहेर आहेत आणि अजून बाकी आहे किती लोक यायचा. ते चल आपण जाऊन नाश्ता करूया. बघा एक नंबर काम केलेलं आहे. चार्जिंग बोर्ड बघा, हे वावीचं आहे, टेन्शनच नाही. चार्जिंग लावा जेवढे पाहिजे तेवढे फोन पाहिजे तेवढे लावा चार्जिंग, बिंदास, नो टेन्शन. बोला ओम साईराम. हे बघा इथे थोडी कमी स्पेस आहे ना, त्याच्यासाठी आम्ही इथे राहत नाही. नाश्ता करणार आहे, नाश्ता करून जाणार आपण पुढे. चला नाश्ता करूया. हां, आज काय बनवलं बाब आपल्या खायला?
काय सकाळी बटाटा कांदे पोहे, आता पुरी भाजी स्पेशल.
आणि मग पुढं आपल्याला काय मिळवतं खायला?
पुढे मग व्हेज कोल्हापुरी मिक्स
ओहो, आणि फुल पॉवर आणि काय.
चपाती आहे.
तर आता आपला नाश्ता झालेला आहे इथून, त्याच्या पुढे कुठे जाणार आहे हा बोलणार आहे.
आता आपला नाश्ता वावी गावात झालेला आहे, तर आम्ही आता सायले गावात जेवणासाठी जाणार आहे. ओके.
हा रोड बघा कसे आहे, हे बघा रोड बघा, पूर्ण स्लिप होतात पाय. चले म्हणजे रोड बघा कसे आहेत एकदम घसरगुंडीवाले. अरे बाप रे बाप, डेंजर रोड आहे एकदम, फुल स्लिप होते.
सरासर सरासर चप्पल.
सरसर तरातर. हे काय नवीन खुलले, नवीन मॉल खुलले काय हे?
अरे स्लीप आहे ह्यो. तू स्लीप आहे बोल. अरे मग त्याला काय विचारिते तू चप्पल स्लीप आहे.
इथे बघा नवीन मॉल खुललेले आहे, का म्हणून गेलेला काहीच नव्हतं इथे. हे नवीन छोटे छोटे शॉप खोललेले आहेत साड्यांचे, चप्पलचे, आणि आमची इथे वाट लागलेली आहे. <laughs> पूर्ण मार्केट टूर आपला झाला आहे.
हेच कारण आहे की आपल्याला पाऊस नाही आवडत चालताना. हे बघा.
ये गाव आहे पागल.
ए रुक रे, शॉर्टकट देखने दे. यहाँ से जाना अच्छा है मेरे ख्याल से. ही रोड जाम खराब आहे इकडचे. हे बघा, पाऊस का, हे बघ अख्खे खड्डे खड्डे आहेत. हे बघा पूर्ण खड्डे खड्डे, पूर्ण तिथून आलो सरळ.
शीश झुकाओ राम गुण गाओ, बोलो जय विष्णु के अवतारे. राम जी की निकली,
अरे राम जी की निकली सवारी, राम जी की निकली सवारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है प्यारी.
सवारी, 14 बरस का वनवास पाया, माता पिता का वचन निभाया,
माता पिता का वचन निभाया.
धोखे से हर ली रावण ने सीता. राम ए, अरे अरे जब जब ये आए तब तब ये आए, अरे जब जब ये दुनिया
ददक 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 तक राम जी की निकली सवारी, ददंग ददंग टक टक. ले रे बराबर तू बोल. ददक रतक अंडा गड दंग रतक रतक दंग दंग धन्ना गड तक तकडक तकडक. नवा सिंगर हायर केलेला आहे खास करून श्री गौतम गुलाठी. दुम टाक तक तक दुम टाक दुम टाक तक तक दुम टाक दुम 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 टाक तक तक दुम टाक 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 दुम टाक तक तक टाक दुम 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 डंग डंग दन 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 ता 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 आपल्या आलेली आहे ब्रिज, खालतून जायचं आहे. आणि पाऊस असा आहे का थांबायचं नावच नाही घेत पाऊस, असा पाऊस आहे. मार मार उडी मारा. <laughs> स्पायडरमॅन स्पायडरमॅन <laughs> दिल को चुराया दिल का चैन, स्पायडरमॅन स्पायडरमॅन. <laughs> हे कुठून आले? एरंगल मॅप चालू झाला, सर्व प्लेयर लॉबीमध्ये आले. ए लोक से कम्युनिकेट कर. ए हे बघा, इथे तुम्हाला पोल्ट्री फार्म पण म्हणजे हे बघायला भेटणार, पोल्ट्री फार्म एक तराचा. आपलं बस आता जास्ती लांब नाही राहिलेलं आहे, फक्त अर्ध्या तासावर आहे आपलं जेवण. हे बघा मित्रांनो, आपण आता परत त्याच स्पॉटवर आले ज्या स्पॉटवर आपला हितान भाऊ इथेच आपला मखमलचा गादला टाकून झोपला होता. हा बघा, तर आपला जेवणाचा स्टे आहे अजून थोडा पुढे केलेला आहे, त्याच्याबद्दल इथे लोक थांबलेले आहेत हॉटेलमध्ये. चला भेटूया. हे बघा, ओम साईराम भाई लोक. तर फायनली आता आपण इथे पोहोचलेलो आहे जेवणाचे ठिकाणावर. तर जाऊया आपण लेफ्ट मारून आतमध्ये. हा आपला असणारा लेफ्ट, पण आपल्याला जायचं आहे इथून, पहिला आपण जाऊया. तर फायनली आता आपण पोहोचलेलो आहे आपले आतमध्ये. हे बघा, खूपच छान दिसते. गेल्या वर्षी पण होतं हे झाड इथे. हे बघा, आपल्याला जायचं इथे राईटला. आपण आलो या डायरेक्शननी आणि आता आपण मारणार आहे इथून राईट. हे बघा, रातचं जेवण आपलं असणार आहे इथे. हे आपलं जेवायचा स्पॉट, एक तास थांबणार आणि मग जाणार.
तर आता आपण जाऊया मंदिरात पाय पडायला. मी कधी या देवळात आतमध्ये आलो नाही अजूनपर्यंत, पण आलो तर माहीत पडलं. हे बघा इथे कोण आहे, जय श्रीराम. ते आहे बजरंगबली, या साईडला आहे प्रभू श्रीराम आणि या साईडमध्ये आहे गणपती बाप्पा आपला विघ्नहर्ता. या साईडला विघ्नहर्ता आहे आपला आणि या साईडला संकटमोचन. तर आता आपली इथे चालू आहे जेवणाची तयारी. हे बघा जेवण घेत आणि तिथे आतमध्ये मावशी लोक पण जेवण बनवत आहे बघा, पुऱ्या बनवत आहे गरम गरम आणि पापड तळत आहे आतमध्ये बघा.
चला
ती चालू आहे जेवणाची तयारी.
कोणाला पाहिजे घ्या.
इथे कधी पाऊस पडतच नाही, पण आज पडत आहे पाऊस. हे बघा ही माणसं जेवायला पण बसलेली आहेत. तर आपल्याला जायचं आहे या रोडने, आपण जाऊया या रोडने मग. हे बघा मित्रांनो, जुने जमान्यांचे घर बघा कसे असायचे. हे बघा आपण आलो या डायरेक्शनने, आता जाणार इथे. जुने जमान्यातली घरं बघा, सर्व डगर आणि हँडमेड टाईप असते ना. हा रोड जो आहे ना मित्रांनो, हा माझा one of my favourite road आहे. का म्हणून मी लहानपणीपासून म्हणजे छोटा होतो ना तेव्हापासून असे फोटो फक्त ना बुक्समध्ये बघायचे, पण 2017पासून रिअलमध्ये बघते आणि असं वाटते की एक नाही झाडाची गुफा आहे. हे बघा. तर आपण इथे हॉटेलला थांबलेलो.
जरा पायाचे बावटे गेले,
हा बघा सात भाऊ, काय झालं बोल.
पायाचे बावटे.
आणि हे बघा इथे काय आहे, पूर्ण शेतीच आहे. तर आता आपण आलेलो आहे चार रस्त्याकडे आणि याच्या पुढे 1-1.5 किलोमीटर आपलं स्टे आहे.
तर फायनली आपला स्टे आलेला आहे. हा सामनेवाला ब्लू अँड व्हाईटवाला शेड. आणि पायाची एवढी वाट लागलेली आहे ना की सकाळी 3 वाजता आम्ही उठलेलो. 3 वाजता सकाळपासून जाम हालत खराब आहे पावसामुळे. का म्हणून हे चप्पल आहे ना, चप्पल हे ना पूर्ण पावसाच्या कारण सडकते आणि आपला पाय त्यावर ग्रीप बसतच नाही. पुढे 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 होतच म्हणजे होत राहते. हे आपला स्टे असणार आहे. हा आतमध्ये जातो, थोडं दाखवतो. मी व्हिडिओ इथेच एंड करतो. याच्यानंतर ती क्लिप भेटणार तुम्हाला. बघा, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा. भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्याच्यासाठी बाय बाय. जय श्रीराम, जय शिवराय, omsairam, take care. तर आतमधून का असा असणार आहे आपला स्टे, हे बघा. आणि इथे शायद यारी गल्लीवाले पण आहेत, बघूया आतमध्ये जाऊनशी. ते खूपच सुंदर सजवलेलं आहे इथे आतमध्ये, हे बघा.